विकृत माणूस आहे हा, विकृत. मैदानात कोण येतोय तो येऊ देत, आल्यानंतरच भास्कर जाधव काय आहे हा यापूर्वी अनेकांनी अनुभवलाय, यानंतर सुद्धा अनुभवतील की या विकृत विनय नातूंच्या हत्यानं तुम्ही साड्या बहिणीनो घेता कशा? ज्याला स्वतः आई बहिणीबद्दलच्या शेवटी इब्रतीची इज्जतीची चाण नाही, भारतीय जनता पार्टीच्या विश्वगुरूच्या फोटोच्या बॅनरखाली ज्या पद्धतीनं शिवीगाळीची भाषणा भाषा ही वापरली गेली आहे, निवडणुकीला तोंड फुटू दे, विनय नातू हे सुसंस्कृत नाही तर विकृत किती आहेत हे उभ्या महाराष्ट्राला मी दाखवणार आहे. विकृत माणूस आहे हा, विकृत. दुसऱ्याच्या आई बहिणीबद्दल अशा घाणेरड्या भाषेमध्ये शब्द शिव्या देत असताना हा माणूस फिदी फिदी हसतोय, टाळ्या वाजवतोय आणि नंतर प्रेस घेऊन हे लोक त्या भाषेचं समर्थन करतायत, यांचा पक्ष करतोय, स्वतः नातू करतायत. त्यामुळं मी गप्पा याचा अर्थ मी हे सगळं विसरलोय असं नाही. त्यामुळं मैदानात कोण येतोय तो येऊ देत, आल्यानंतरच भास्कर जाधव काय आहे हा यापूर्वी अनेकांनी अनुभवलाय, यानंतर सुद्धा अनुभवतील. माझं तर आव्हान आहे की या विकृत विनय नातूंच्या हत्यानं तुम्ही साड्या बहिणीनो घेता कशा? ज्याला स्वतः आई बहिणीबद्दलच्या शेवटी इब्रतीची इज्जतीची चाण नाही, जो माणूस आई बहिणीवरून इतक्या खाण्यामध्ये शिव्या दिल्या जातो, जो पक्ष देतो, त्यावेळेला हा माणूस टाळ्या वाजवतो आणि फिदी फिदी असतो, त्याच्या हस्ते माझ्या महिला भगिनींनी साडी स्वीकारताना त्यांच्या अंगावर शिशारी आली पाहिजे. त्यामुळं विनय नातू येऊ देत, नाही तर आणखीन कोणी येऊ देत, समोर जोपर्यंत कोणी येत नाहीये तोपर्यंत भास्कर जाधव शांत आहे.